पुणे महापालिकेच्या विरोधी पक्षनेतेपदी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे गटनेते ॲडव्होकेट निलेश निकम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महापौर मंजुषा नागपुरे यांनी याबाबतचे पत्र ॲडव्होकेट निकम यांना दिले. महापालिका निवडणुकीत भाजपचे 119 नगरसेवक निवडून आल्यानं महापालिकेत भाजपची एक हाती सत्ता आली आहे. तर 27 नगरसेवक निवडून आलेला अजित पवारांचा पक्ष दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला. राष्ट्रवादीनं पुणे महानगरपालिकेच्या गटनेतेपदी ज्येष्ठ नगरसेवक ॲडव्होकेट निलेश निकम यांची निवड केली होती. त्यामुळे ॲडव्होकेट निलेश निकम हेच विरोधी पक्षनेते होणार हे स्पष्ट झालंय. महापालिकेच्या पहिल्याच सर्वसाधारण सभेपुढे सोमवारी महापौरपदी भाजपच्या मंजुषा नागपुरे आणि उपमहापौरपदी रिपाई आठवले गटाचे परशुराम वाडेकर यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीनंतर महापौर मंजुषा नागपुरे यांनी सर्वात मोठ्या 2 नंबरच्या पक्षाचे गटनेते असलेले ॲडव्होकेट निलेश निकम यांना विरोधी पक्षनेतेपदाचे पत्र दिले. ॲडव्होकेट निलेश निकम हे गोखलेनगर भागातून पाचव्यांदा महापालिकेत निवडून आले आहेत. यापूर्वी त्यांनी महापालिका सभागृह नेता, स्थायी समिती अध्यक्ष अशा महत्त्वाच्या पदावर काम केलंय. 2012 आणि 2017च्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता, परंतु नुकत्याच झालेल्या निवडणुकीत ते विजयी झाले. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी शिवानी लकडे यांचा रिपोर्ट, पुणे.